भरपूर पैसा असणं आणि श्रीमंत होणं ही प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते, पण फक्त इच्छा ही पुरेशी. चुकीच्या सवयी आणि कमी आर्थिक शिस्त, त्याचप्रमाणे गुंतवणुकीची भीती वाटणं तुमचे स्वप्न अपूर्ण ठेवतात. तर जाणून घेऊया श्रीमंत होण्याचे हे 7 नियम. या नियमानुसार तुम्ही तुमच्या आयुष्यात आर्थिक क्रांतीही घडवू शकता. पहिला नियम, वॉरन बफेटनुसार खर्चानंतर जे उरतं ते वाचवू नका, तर अगोदर पैसा हा वाचवा आणि मग तो खर्च करा. थोडक्यात आपल्या इन्व्हेस्टमेंटवर लक्ष असू द्या. दुसरा नियम, तुम्ही पैसा हा किती कमवताय ते महत्वाचं नाही, पण पैसा तुम्ही कसा टिकवताय हे खूप महत्वाचं आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, श्रीमंत व्यक्ती पैशासाठी कधीच काम करत नाही, तर ते पैशाकडून स्वतःसाठी काम करून घेत असतात. तिसरा नियम, पैसा पैसा फक्त पैशामागे धावू नका, तर तुमचं स्वतःचं स्किल डेव्हलप करा आणि तुम्हाला जे आवडतंय ते काम करायला सुरुवात करा. यश आपोआपच तुमच्या पाठोपाठी येईल. चौथा नियम, सर्वात मोठी जोखीम म्हणजे जोखीम न घेणे. कोणत्याही प्रकारची रिस्क तुम्ही घेत नाही हे आर्थिक अडचणीचं मोठं कारण असू शकतं. पाचवा नियम, तुम्ही तोपर्यंत तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःमध्ये आणि स्वतःच्या सवयींमध्ये बदल घडवत नाही. सहावा नियम, छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात करा, कारण लहान लहान गोष्टी ह्या मोठ्या परिणामकारक ह्या ठरत असतात. आणि सातवा नियम म्हणजे संपत्ती म्हणजे ती गोष्ट जी तुम्हाला दिसत नाही. लोकांना दाखवण्यासाठी पैसा हा खर्च करू नका. श्रीमंत होण्याचे हे 7 नियम तुमच्या आयुष्यात नक्कीच आर्थिक क्रांती घडवतील यात शंकाच नाही. धन्यवाद.